सरकारने धनगर समाजाचा पुन्हा विश्वासघात केला, असा गंभीर आरोप यशवंत सेनेचे संस्थापक अध्यक्ष भारत सोन्नर यांनी केला. ते आज शनिवार दिनांक 20 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता दिलेल्या प्रसिद्धीपत्रकातून व्यक्त केले. धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. धनगर आरक्षणासाठी धनगर समाजाच्या वतीने अनेक आंदोलने वेगवेगळ्या माध्यमातून करण्यात आले होते. आंदोलनाची दखल घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनगर आरक्षणाचा प्रश्न तात्काळ सोडवला जाईल असे अनेकदा आश्वासन देऊन धनगर समाजाच्या बैठकीत शिष्टमंडळाला आतापर्यंत आश्वासन देण्यात आले होते. मात्र या आरक्षणासाठी काही शासन स्तरावर समित्याही स्थापन करण्यात आल्या. केवळ वेळ काढूपणासाठी करण्याचे काम या सरकारने केले आहे. 2-4 महिन्यापूर्वी धनगर आरक्षणबाबत मुंबई उच्च न्यायालयात धनगर आरक्षण याचिका दाखल करण्यात आली होती. त्याबाबत अंतिम निकाल धनगर आरक्षण विरोधात लागला होता. पुन्हा धनगर आरक्षणाची याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली, परंतु सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण याचिका फेटाळली. हे सरकारचे मोठे अपयश आहे. धनगर आरक्षणाच्या बाजूने ठामपणे या सरकारने कुठल्याही वकिलाची फौज दिली नाही. न्यायालयासमोर आरक्षणाविषयी ठोस भूमिका या सरकारच्या वतीने कुठलाही प्रतिसाद दिला गेला नाही. याच्यामुळेच याचिका फेटाळण्यात आली. सरकारची जबाबदारी होती की धनगरांना आरक्षण कसे मिळवून देता येईल, कारण सरकारने वारंवार ठोस आश्वासन दिले होते, असा गंभीर आरोप यशवंत सेनेचे संस्थापक भारत सोन्नर यांनी केला आहे.